त्र्यंबकेश्वर तालुक्यासह हर्सुल भागातील सर्व मुख्य रस्त्यांवर खड्डेमय गटारी पडल्या आहेत. यामध्ये हर्सूल नाशिक, हर्सूल ठाणापाडा, शिरसगाव, भूतमोखाडा, हर्सूल ठाणापाडा, ओझरखेड, हर्सूल त्र्यंबकेश्वर, हर्सूल शेंडीपाडा या मुख्य रस्त्यांशिवाय हर्सूल जवळील पूल जवळपास सर्वच खेड्यांचे रस्ते खड्डेमय झाले आहेत. वाहनधारकांना वाहने चालवताना मोठ्या कसरतीने वाहने चालवावी लागतात. मात्र परिसरातील लोकप्रतिनिधी, पुढारी आगामी जिल्हा परिषद व पंचायत समितींच्या निवडणुकींच्या तयारीत व्यस्त असल्याचे चित्र दिसत आहे. विशेष म्हणजे घाट रस्ता शेकडो कोटी रुपये खर्च करून परिसरातील रस्ते याच वर्षात बांधण्यात आले आहेत, परंतु सर्वच रस्ते वर्षभरात खड्डेमय झाले. त्यातच सध्या त्र्यंबकेश्वरला येण्यासाठी गुजरातचे भाविक तोरंगण हर्सूल रस्त्याचा मोठ्या प्रमाणात वापर करत आहेत. मात्र या रस्त्यावरही तोरणा ते खरपडी दरम्यान करण्यात आलेला डांबरीकरण रस्ता पूर्णपणे उघडला आहे. सदर रस्ता हा करून एक वर्षही उलटले नाही तरीसुद्धा पूर्ण डांबरीकरण निघून गेले आहे. त्यामुळे परिसरातील निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदारांवर व त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी हर्सूल परिसरातील सर्वच सामाजिक कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी केली आहे. गावोगावच्या रस्त्यांची अशी दुर्दशा असताना परिसरातील सर्वच राजकीय पक्ष, लोकप्रतिनिधी, पुढारी रस्त्यावरचे खड्डे तुडवत मतदारांच्या गाठीभेटी घेण्यात दंग आहेत. सर्वसामान्यांच्या मूलभूत प्रश्नांकडे लक्ष देण्यास वेळ नसलेल्या पुढाऱ्यांना मात्र निवडणुकीचे डोहाळे लागलेले आहे. परिसरातील रस्ते, पाणी, रोजगार, अवास्तव वीजबिले, अपूर्ण शैक्षणिक सुविधा या अशा शेकडो समस्या असताना पुढारी मात्र समस्या सोडवण्याऐवजी वोट बँकेकडे वेगळ्या नजरेने पाहताना दिसत आहेत. तर सदर रस्त्यांची चौकशी व्हावी व रस्त्यांच्या कामात सुधारणा व्हावी अशी मागणी परिसरातील जनता करत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.